सुटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने.
हा जो व्हिडिओ आहे, हे व्हिडिओ बघून त्या पोलीस दादांच्या चेहऱ्यावरचे एक अभिमान, कौतुक बघून आपल्यालाही गर्व वाटतो. बरं, याच्यासोबतच आहे ना ठाणेदार, त्यांच्या बाजूला आहे त्यांचे सिनियर, तेही तेवढ्याच एक अभिमानानं त्यांच्या बाजूला हे उभे राहून स्मितहास्य करत आहे. हे सांगायचं म्हणजे सोशल मीडियावर आता त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि मी म्हटलं ना, बाबासाहेबाचं एक जरी नाव तुम्ही घ्याल, नाव जरी घ्याल तरी तुम्ही फेमस होता. जय भीमवाले लोकांना आहे ना फेमस व्हायला नाही आवडत, पण फेवरेट व्हायला आवडते आणि फेवरेट आवडते, काळजात बसणारी असे बाबासाहेबाची लेकरं आहे आणि असे बाबासाहेब आपल्या लोकांना आपल्या काळजात बसवतात. आणि मुद्दा मला म्हणजे हे सांगायचं आहे, आता तर सगळ्यांनीच बघितलं असेल, साहजिकच आहे, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि ते बाबासाहेबांची, भगवान बुद्धांची व्हिडिओ शेअर करत असतील. फक्त एक तो व्हिडिओ मला दिसला आणि मी तुम्हाला याच्यामध्ये थोडा भाग त्यांचा घेतला. त्यामध्ये तुम्ही कौतुक कराल, आपण कौतुक करायला पाहिजे तेवढं कमी आहे. कुठल्याही गोष्टीचा त्यांना एक हे नाही, बिनधास्त बाबासाहेबांचं एक अभिमानाने एक पॉवरफुल बाबासाहेबाचं कौतुक करत आहे आणि सांगत आहे त्यामध्ये का बाबासाहेबांमुळे आज मी विमानात जाऊ शकते, आज एवढं ताकद आहे. बाबासाहेबाच्या अगोदर मला सदा गाडीतसुद्धा बसायची हे नव्हती, एक गाडी वाटत होती. साहजिकच सगळ्यांनाच माहीत आहे. पण ह्या गोष्टी आता मी पण व्हिडिओ बनवते, एक लेडीज, तशा भरपूर माझ्या बहिणी आहेत, मायबहिणी, की त्या खूप चांगल्या रीतीनं बाबासाहेबाचे कुठलंही हे न बाळगता एक आम्हाला काय घेणं देणं आहे बाबासाहेबाचं, आम्ही आहो ना, आम्ही आमच्या बापाच्या ह्याच्यात रंगून जातो, बिनधास्त बाबासाहेबाचे हे करतात. मी पण करते, पण घरात करते आणि थोडी पण आणखीन तेवढा कॉन्फिडन्स नाही आला. तसं म्हणजे बाबासाहेबाचे आला तर कुठलं महत्त्वाचं जर मला बोलायचं राहिलं तर मी घाबरतच नाही. कुठे जर अंधश्रद्धेचा विषय आला माझ्यासमोर तर मी घाबरतच नाही, मी ठामपणे बाबासाहेबांचं नाव घेऊन बोलते. पण हे जे आहे आणखीन तेवढा कॉन्फिडन्स यायचा आहे. आपण सगळ्यांना जर मला सपोर्ट केला तर नक्कीच तो कॉन्फिडन्स येईल, यात काही शंका नाही. ज्या अर्थी मी पाय टाकलेला आहे, ज्या अर्थी मी चालायचा प्रयत्न केलेला आहे, बाबासाहेबांनी भगवान बुद्धाच्या विचारावर तर ऑलरेडी जीवन जगतच आहे. सोशल मीडियातही यामध्ये फक्त मला आपल्या सगळ्यांची साथ आणि सपोर्ट हवा आहे आणि मला खात्री आहे का आपण मला नक्कीच सपोर्ट करणार आहात आणि आपल्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आली पण आणि सामोरे मला माहीत आहे का आपण माझ्या भक्कमपणे पाठीशी आहे. तर ऑफिसमध्ये एक डिपार्टमेंटमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये ठाणेदारासमोर एवढ्या कौतुकाने, अभिमानाने, गर्वाने बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने टाय कोट घालून चालवलो विमानात, अशा प्रकारचे गाणे आहे. अपलोड व्हिडिओ केला त्या दादानी. खरंच दादा, तुम्हाला क्रांतिकारी मानाचा, स्वाभिमानाचा निळा भडक जय भीम. आणि त्या सरांना पण, ठाणेदार सरांना आहे. आणि हे मुद्दा मला म्हणणं सांगणं गरजेचं वाटत आहे की बाबासाहेबांनी या देशाच्या प्रत्येक व्यक्तीच्या सन्मानासाठी, अधिकारासाठी, स्वाभिमानासाठी आणि एक भारतीय नागरिक होण्याच्या अधिकारासाठी जे संविधान दिलेलं आहे त्याची पहिली जबाबदारी काही अन्याय झाला तर पोलीस खात्यावर राहते. आणि आता जे दुनियादारीत आपण प्रकरण बघत आहोत, परभणीचं राव की बीडचं राव, इथे मुख्य आरोपीला सपोर्ट करणारे पोलीस आहे. पण हे जे आता आपण जे हे बघत आहोत, इथे मी खात्रीने म्हणते की हे बाबासाहेबाचे अनुयायी आहेत. भले समाजाचे नसेल पण बाबासाहेबाच्या विचारावर चालणारे, बाबासाहेबाच्या संविधानाला मानणारे लोक, तर इथे यांच्याकडून ही चुका होऊ शकत नाही, हे मी आहे ना खात्रीने सांगते. कारण का मी म्हटलं ना का बाबासाहेबाचं फक्त नाव जरी घेतलं ना तरी आपण आहे ना आपला तरणोपाय होते. बाबासाहेबाचं, भगवान बुद्धाचं नाव जरी घेतलं तर आपला तरणोपाय होते. आणि त्यांचं वारंवार वारंवार नाव घेत राहा. भले कसं असते, एक छोटं बाळ राहते आणि त्याला शिक्षणाची गोडी नाही राहत, मग त्याला चॉकलेट देऊन, त्याला खूप अशा त्याच्या खेळण्यासारख्या गोष्टी सांगून किंवा काहीतरी सांगून त्याला त्याची सवय जबरदस्तीने लावावं लागते. आणि मग जबरदस्तीने लावून लावून हळूहळू मग तो त्या रस्त्याने चालतो. भले म्हणजे हे नाही, पण वारंवार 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 बाबासाहेबाचं, भगवान बुद्धांचं वारंवार कायद्याचं तुम्ही एक बोलत राहा, विचार विचार करत राहा, हे करा, ते तुमच्या पूर्ण रक्तात नसा नसा ते नैतिकता भिनते आणि त्या लोकांकडून चूक होणं शक्यच नाही होत. हां, चूक होऊ शकते, गुन्हा नक्कीच नाही होऊ शकत. तर म्हणून मला मुद्दाम ह्या गोष्टी सांगावं लागल्या का आत्ता खरंच ह्यांचीच गरज आहे. आत्ता जे काही म्हणजे चालू आहे ना, यांची खूप गरज आहे बाबासाहेबाच्या विचारावर, संविधानाच्या विचारावर चालण्याची. दादा, खरंच तुम्हाला परत माझ्याकडून क्रांतिकारी स्वाभिमानाचा निळा भडक जय भीम, जय संविधान, जय भीम पोलीस दादा. आणि मला माफ करा, मी तुमच्या व्हिडिओमधला छोटासा भाग घेतला, कारण का तुमच्या ज्या चेहऱ्यावरचे स्मितहास्य आणि ठाणेदार साहेबांच्या चेहऱ्यावरचे स्मितहास्य हे बाबासाहेबाविषयींचे खूप काही स्वाभिमान सांगून जाते आणि ते बघून राहवलं नाही. आणि मला असं वाटलं का एवढा स्वाभिमान, एवढं बाबासाहेबाविषयीचं, आता तुम्ही तर असालच बाबासाहेबाचे हे, पण जे ठाणेदार साहेब आहेत त्यांच्याविषयी हे वाटून मी थोडा व्हिडिओ घेतला. मला नाही राहणं झालं, असं वाटलं का आणखीन तुमचे चांगुलपणा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते का बघा बाबासाहेबाला मानणारे आणखी आपले लोक आहेच म्हणून. तर त्याच्यासाठी माझ्याकडून तेवढी मी तुमची एक व्हिडिओची क्लिप घेतली, त्याच्याबद्दल मला माफ करा. परत मानाचा स्वाभिमानाचा कडक भडक जय भीम दादा.